मित्रांनो, आता आपण आलोय रायरेश्वर किल्ल्याला आणि तेजस चालवते बाईक.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय किल्ले रायरेश्वराला. ह्या गडाची ही एक काय म्हणतात त्यांना, आख्यायिका म्हणण्यापेक्षा एक हिस्ट्री आहे, इतिहास आहे या गडाचा की छत्रपती शिवाजी महाराजांनी 16 वर्षाचे असताना या गडावर शपथ घेतली होती.
हा हा
आणि आज आपण बघतोय या गडाचा सौंदर्य, ह्या गडाची नैसर्गिकता, ह्या गडाचा आपलेपणा जो ह्या गडावर चढताना जाणवतोय.
तर आता आपण अजून वर जाऊया आणि तुम्हाला या गडावरचं दृश्य दाखवतो आम्ही,
सौंदर्यपूर्व दृश्य.
सौंदर्यपूर्व दृश्य दाखवतो आम्ही. मिनी कास पठारावर आलोत आता आपण.
हो, आधी जाऊ नये मला वाटतं.
हे बघा मित्रांनो, काय भव्य वृक्ष आहे, भव्य कल्पवृक्ष आहे काय.
आवाज भव्य कल्पवृक्ष. नाही रे, सांगायला काय जाते, लोकांना तरी माहिती.
जुनं जुनं झाड म्हणू शकतो, 200 वर्षे, 200-300 वर्ष.
राजांना पाहिलं असेल. हा, हे बरोबर.
ज्यांना राजांचा सहवास भेटला असं ते जुनं झाड आहे.
प्लास्टिकचा वापर कमी करण्याचा शपथ घ्या आणि इथं कचरा करू नका. विनंती करतो तुम्हाला, गडावर कचरा करू नका.
हे बघा,
जो काही कचरा आहे तो तुमच्या बॅगेत, तुमच्या पाकिटात, तुमच्या खिशात ठेवा.
खिशात
बाकी तुम्ही गड फिरा, आनंद घ्या,
कॅम्पिंग करा.
कॅम्पिंग करा. ह्या गडावर एकदा येऊन नतमस्तक व्हा. बांबूचं झाड मदतीला मदतीतून हा पूल बांधण्यात आला,
चक्रम हायकर्स मुलुंड आणि आम्ही मुलुंडचेच आहेत, तर आनंद वाटला.
त्यामुळे हे वाचून जरा खूप आनंद झाला, अभिमान वाटला. हा, हेच बोलत होते जुजू. प्यायचं का?
इकडे पाण्याचा स्रोत आहे आणि इकडे हे पिण्याचं पाणी आहे.
व मंदिरात पूजा अर्चा करण्यासाठी हे गोमुख पाण्याचा वापर केला जातो.
हे बघा, सो हे पाणी पिऊ शकतो आता आपण. आणि
काय करते, पाणी प्यायचे?
हा, मग पैसेच करे.
आपण तर आपण या गोमुख पाण्याचे
गोमुख टाकू इकडे.
बघूया हे पाणी कसं लागतंय.
डायरेक्ट गोमुख
अच्छा.
पाय हे करू नका, पाय पाण्यात बुडवू नका.
कसं आहे?
एवढंच तर हे पाहिजे. छान पाणी, मस्त आहे, थंड आहे.
दाखव जरा.
उन्हाळ्यात पण इथं पाणी असेल तर जाम भारी आहे उन्हाळ्यात.
आता आलो होतो आपण रायरेश्वर पठार. सर, हे रायरेश्वर पठारच आहे.
पण आपण भौगोलिक स्थानाकडे आलो.
मुलुंडचे गिर्यारोहक जामच उत्साही दिसत आहेत.
हो.
आणि हे बघा, हे रायरेश्वर किल्ल्याच्या इथलं गाव गाव आहे ना हे?
हे मंदिर आहे.
हे मंदिर आहे. हा, हे मंदिर आहे. हे जुनं मंदिर आहे आणि हे नवीन मंदिर. पकड रे. मंदिरात स्वच्छ होऊन झाले. फायनली Sat rangacha मातीकडे च्या जवळ पोहोचलोय. रायरेश्वर मंदिरापासून 1.5 किलोमीटर लांब आहे.
लांब आहे.
आणि त्या साईडला मंदिर आहे.
तुम्ही बघू शकता, असं फिरून फिरून यावं लागतं.
त्या त्या डोंगराच्या मागे मंदिर आहे.
आणि ह्या टेकडीच्या मागून असं लोक येत आहेत ना, तसं असं फिरून फिरून यायचं आहे.
आणि हे
तिकडून असं इकडून असं.
आणि हे तुम्ही खाली बघू शकता, जर झूम करून दाखवू शकतो त्यांना, दिसतंय का ह्यात?
नाही.
खाली बघ ना, धूमधरण आहे,
तो मंदिराचा ह्याचा गडाचा एंट्रन्स आहे, दिसतो का छोटासा शेपमध्ये कर्व.
कव आहे, कव फक्त एक.
हा,
आणि इकडे खाली धोमधरण आहे.
जैन धर्म अजून चांगलं. आणि तो कोणता गड आहे जो की असा एकदम प्लेन? कृपया किल्ल्यावरील मातीचा अनुभव आणि आनंद हा इतिहास घ्या, माती भरून घरी घेऊन जा.
हे बघा इकडे हे 7 rangacha mati आणि ही माती घरी नका नेऊ, पिशवीत, बॅगेत, बाटलीत भरून.
ही हाय इथेच राहू द्या. ही वेगळी माती, एक हा वेगळा कलर आहे का?
हे बघा,
हे बघ, 1 2 3 4 5 6 7. बघू शकता, हा एक कलर आहे, जरा पिवळसर आहे,
हा थोडा रेडी ब्राउनिश आहे,
हा ब्राउनिश आहे, हा थोडा राखाडी.
हा ऑरेंज.
तिकडे पण केलंय वाटतं त्यांनी. चला ते इकडून आहे,
हे बघा इकडे कोणीतरी खूप हे 7 कलर आहेत. आणि हे बघा काय सुंदर दृश्य आहे. हे बघा
व्हाईट ब्लॅक जांभळा कलर.
Mix colour. अशा प्रकारे मित्रांनो आपण रायरेश्वर
उतरायला सुरुवात केलेली आहे.
उतरायला सुरुवात केलेली आहे आणि आपण दर्शन केलेलं आहे.
आपण दर्शन केलं, आपण सात मातीचे प्रकार बघितले,
आपण हे पाहिलं,
हे कुंड बघितलं पाण्याचं, तिथे पाणी खूप स्वच्छ आहे, ते पाणी पिऊ शकतो आपण.
गोमुख आहे आणि आम्ही इथलंच पाणी घेतलेलं प्यायला. आणि हे Mulund hikers, sorry Chakram hikers Mulund या
हे काय करतो, जरा माझी सँडल जरा खराब झाली ना, धुवून घेतो.
हे बघा हा छोटासा धबधबा. आम्ही हे गोमुखातलं पाणी भरले आपण.
हे बघा, हे संध्याकाळचा नजारा आहे इथला. आता सूर्य पण मावळतोय आणि काय सुरेख दृश्य दिसतंय.
तिथं माकड दिसतात बघा, माकडाची पिल्ल पण दिसतात, फुलं.
हा, दिसलं.
बारकी
माझ्याकडे नाही हो, तिकडे बघा, तिकडे खरंच खेळतात माकडाची पिल्ल.
हा, तिकडे आहे. आणि अल्ट्रा वाईड मध्ये झूम नाही होत.
कॅमेऱ्यात दिसत नाही.
इकडे कॅम्पिंग पण करू शकतात तुम्ही.
त्यांचे कॉन्टॅक्ट आम्ही आज तुम्हाला यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देऊ.
डिस्क्रिप्शन लिंकमध्ये टाकतो. आणि कसं यायचं तो रूट सुद्धा दादा सांगेल. दादा, रायरेश्वरला कसं येऊ शकतात लोक?
मला वाई मार्गे माहिती आहे कसं यायचं. मी भोर मार्गे नाही आलो.
बरं.
इथे यायला दोन मार्ग आहेत, एक भोर मार्गे आणि एक वाई मार्गे.
हा दादा, तर वाई मार्गे कसं येऊ शकतो आपण?
तर हां, वाई मार्गे यायचं असेल तर तुम्ही फर्स्ट वाईमध्ये या.
हम्म,
वाई सिटीमधून तुम्ही कोणालाही विचारा की धोम कुठे आहे, किंवा मग तुम्ही डायरेक्ट रायरेश्वरला कसे जातात असे विचारू शकता.
हम्म,
वाईतली लोकं खूप प्रेमळ आहेत, ते तुम्हाला उत्तम प्रतिसाद देतील, चुकीचा रस्ता सांगणार नाहीत.
हम्म. पुण्यासारखे नाहीत बेसिकली.
हां,
पुण्यासारखे नाहीत लोक.
नाही, ते मिनी पुणेच आहे ते.
अच्छा, मिनी पुणेच आहे का?
हां, बघायला गेलं तर
मग डाऊट वाटतंय.
ते तुम्ही स्वतः एक्सपिरियन्स केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही.
हम्म.
वाईमध्ये आल्यावर तुम्ही एक क्वालिटी, काय नाव दादा हॉटेलचं?
पावभाजी.
नाही, पण हॉटेलचं नाव काय?
क्वालिटीच नाव आहे ना, क्वालिटीच नाव आहे हॉटेलचं.
हां
आपला हे ना, आपला
गणपतीच्या
ढोल्या
हां
ढोला गणपतीच्या समोरच आहे
गणपतीच्या बाजूला.
हां.
हॉटेल.
वाईमध्ये.
वाईमध्ये जेव्हा तुम्ही येताल तेव्हा पहिल्यांदा ढोल्या गणपती त्याचं दर्शन घ्या. खूप प्रसन्न देवता आहे. त्याच्यासमोरच एक नाश्ता करायचा असेल तर एक क्वालिटी म्हणून एक हॉटेल्स आहे, तिथे पावभाजी, मिसळ पाव उत्तम प्रतीचा.
खाली एक कोड सांगतो, त्या कोडवर तुम्हाला एक 50% ऑफ देतील.
हां
तो डिस्क्रिप्शनमध्ये देऊ Omkar आपण.
हां.
हा.
कोडचा स्टार्टिंग ए पासून होतो, 4 अंकी कोड येतो, 4 अक्षरी कोड येतो.
आत्ता सांगू नको सगळं,
हे तुम्हाला व्हिडिओच्या खाली भेटेल.
हां
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नाही नाही, तू ह्या कोडसाठी कमेंट करा.
हां, आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊ तुम्हाला, नाहीतर DM करा डायरेक्ट.
Omkar Khandalkar.
हां, तर इथे तुम्हाला खूप सारे खेकडे दिसू शकतील.
हा, असे छोटे छोटे बिळे आहेत, त्यात खेकडे आहेत आणि सगळ्याच बिळामध्ये खेकडे असतील असं नाही.
साप म्हणून पळू नका
हात घालून बघू नका,
सरप्राईज पण असेल.
हात घालून कृपया. तर हे पण देऊ ना त्यांना वॉर्निंग मेसेज.
नाही ना, तिथल्या त्या ह्यांचा पण व्हिडिओ काढ ना, तो भरपूर आहेत ना खड्डे
कोण?
तिथे, भरपूर खड्डे आहेत ना व्हिडिओ मध्ये
हे काय इथंच तर होते.
आहेत जाताना भरपूर.
आहे. आमच्या
इकडे इकडे तेजसने जागा घेतली आहे.
तेवढीच
तेवढे.
तेवढी का घेतली जेवढं लावले ना आपण.
बॉर्डर
आता
तुम्हाला सांगतो, 1 कोटी 95 लाख रुपयाची जागा घेतली मी.
इकडे आता पुढच्या टाइमला इकडे बोर्ड दिसेल.
कॅश म्हणजे कॅश. आणि हे बघा आमचा प्रायव्हेट स्विमिंग पूल.
त्याच्यात मच्छी स्विमिंग करतो.
इथं तळ केलंय, तळ्यात मासे सोडलेत.
नाही मग स्विमिंग पूल आहे ते,
स्विमिंग पूल असू द्या, तो स्विमिंग पूल इंग्लिश लोकांसाठी, मराठीत आम्ही त्याला तळ म्हणतो.
नैसर्गिक स्विमिंग पूल.
तळ केलंय, मासे सोडलेत. आजूबाजूच्या लोकांना इथे शेतीसाठी हे पाणी वापरतात. परत गुरं वगैरे.
आता श्रावण चालू झाला, ते हे प्रजनन जास्त होणार.
हां,
आमचं ते उत्पन्न आता दिवस आहे.
ही जी जागा घेतली ती लोन, ती लोन काढून घेतली ना. आता ते लोन ह्याच्यातून जे उत्पन्न होईल तेव्हा फेडणार.
हा, लोनचा हप्ता हे तलावर.
ह्या तळ्यातले मासे विकून भरणार.
आता चाललोत आम्ही परतीच्या प्रवासाला वाईला. बघा
तुम्ही दृश्य बघू शकता.
बाजूचं दृश्य. रस्ता फक्त खराब आहे पण दृश्य वर्थ it आहे.
हा की बाबा असं रस्ता खराब, काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही जे अनुभवताय ते जास्त महत्वाचं आहे. आणि काय नाही, तुम्ही या गाडी घेऊन या फिरा, मजा आहे.
खाली नदी आहे, धरण आहे.
जरा नाही पावसाळ्यात वेगळी मजा आहे.
पावसाळ्यामध्ये आलात तरच तुम्हाला हे दृश्य दिसेल हिरवगार.
आता आता उतरताना मी गाडी बंद करून आणत होतो, पण दादा म्हणला दुसऱ्या गिअरवर गाडी चालू ठेव. आता मला कळत नाही तो का म्हणला. तुम्हाला जर कळत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला उतरत्या रस्त्यावर गाडी दुसऱ्या गिअरवर चालू कर म्हणला, चालू ठेव म्हणला. आता थोडं चढ लागतंय मला वाटतं गाडी म्हणून चालू करायला ठेवायला लागले.
मित्रांनो, पण नेहमी लक्षात ठेवा, मोठे जे बोलतात ते कोणत्या ना कोणत्या कारणावरून बोलत असतील, तर ऐका.
नाही का, स्वतःची लाल करू नका.
थांबा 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 थांबा.
सफर.